नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. तर मित्रांनो, आपण थंबनेल बघितला आहे की MDM online daily attendance कसे भरावे. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गेल्या 10 ते 15 दिवसापासून MDMचं app काम करत नाही. अशा वेळेस MDMची आपल्या शाळेतील माहिती वर्ग 1 ते 5 व 6 ते 8ची कशी भरावी याबद्दल सविस्तर स्टेप बाय स्टेप आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर मित्रांनो, चला तर उशीर न करता आपण यासाठी सर्वप्रथम गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. मी या ठिकाणी गुगल किंवा क्रोममध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आपण MDM log in हा एवढा जरी शब्द टाकला, MDM log in हा शब्द टाकल्यानंतर या ठिकाणी एक साईट आलेली आहे, साईट ओपन झालेली आहे. हे बघा, मी आपल्याला झूम करून दाखवतोय. Government of Maharashtra education.maharashtra.government.in mid day meal portal या ठिकाणी ही साईट ओपन झालेली आहे. तर यावर ही जी साईट ओपन झालेली आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी युजर ID आपल्याला मागत आहे. युजर ID आपल्या शाळेचा या ठिकाणी UDISE क्रमांक टाकायचा आणि आपल्या शाळेचा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. खाली वरच्या रकान्यामध्ये आपल्या शाळेचा UDISE ID आणि खालच्या रकान्यामध्ये पासवर्ड टाकायचा आणि एंटर कॅप्चा. कॅप्चा एंटर होत नसेल तर पुन्हा रिलोड कॅप्चा करून घ्यायचा. या ठिकाणी बघा, रिलोड कॅप्चा कसा करायचा तर आपण करून बघ. या ठिकाणी मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर हे असं एक पेज ओपन होते. या ठिकाणी दिसत आहे आपल्याला एक बॉक्स आलेला आहे. त्या बॉक्सवर आपल्याला राईटची टिक मार्क करायची आहे. तिथं सरळ लिहिलं आहे, "I have read all the information."
बाजूला दोन बटणं आहे, एक सबमिट आणि लॉग आउट. तर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव आणि आपल्या शाळेचा UDISE number या ठिकाणी ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी मुख्याध्यापकाचे नाव सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, home, MDM daily attendance, mid day meal, enrolment, closing balance हे ऑप्शन दिलेले आहे. तर आपल्याला दुसरं ऑप्शन ओपन करायचं आहे, MDM daily attendance, कारण आपल्याला दररोजची माहिती भरायची आहे online, आपलं app बंद असल्यामुळं. तर MDM daily attendance यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आजची तारीख आलेली आहे आणि meal cook for 1 to 5, म्हणजे 1 ते 5 करता तुम्ही ahar शिजवला काय, मी यस केलेला आहे. आणि पल्स यूज, आजच्या दिवशी आपण काय वापरलं ते सुद्धा या ठिकाणी भरपूर सारे मेनू दिलेले आहे, त्या ठिकाणून आपण निवडून घेऊ. आणि हे सर्व निवडल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेची जो labharthi पट आहे तो या ठिकाणी आपण टाकून घेऊ. किती मुलं उपस्थित होते शालेय मध्यान्ह भोजन योजनेअंतर्गत आजच्या दिवशी किती मुलं उपस्थित होते त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती टाकू. मी सुद्धा टाकून घेतो आणि आपल्याला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण आता दुसरा वर्ग भरत आहोत. दुसरा वर्ग भरून घेऊ आपण. या ठिकाणी तिसरा वर्ग भरायचा आहे. यानंतर आपण चौथ्या वर्गाची माहिती भरत आहोत. यानंतर पाचव्या वर्गाची माहिती भरत आहोत. आता माझ्याजवळ 1 ते 5 वर्ग असल्यामुळे मी माझी माहिती भरलेली आहे. तर आपल्याजवळ 6 ते 8चे वर्ग असतील तर या ठिकाणी बघा, 6 ते 8ची सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि 6 ते 8चे वर्ग माझ्याकडे नाही आहे म्हणून या ठिकाणी हे असं पांढरं न येता हे वेगळं आलेलं आहे. तर आपण 1 ते 5ची माहिती भरल्यानंतर आपण 6 ते 8ची सुद्धा माहिती भरू शकता, आपल्याकडे वर्ग असतील तर. आणि ज्याप्रमाणे आपण 1 ते 5ची प्रोसिजर केली त्याप्रमाणेच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, मोबाईलच्या वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये अपडेट बटन आहे. या अपडेट बटनवर आपण क्लिक करू. अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणत आहे. याचा अर्थ आपली आजच्या दिवसची माहिती योग्यरित्या नोंदवल्या गेलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा.